नमस्कार. आप्पा ड्रायव्हर कारुंडेकर, ऑलराऊंडर आप्पा ड्रायव्हर कारुंडेकर यांची सगळीकडे चर्चा महाराष्ट्रात चालू, कारण की त्यांनी काल बकासूरची गाडी चालवली आणि दुर्गाची, आणि बकासूरच्या गाडीवरती बसण्याचं एक स्वप्न होतं त्यांचं आणि ते स्वप्न जे आहे ते पूर्ण झाले. खूप आनंद झाला आहे त्यांना, कारण या बैलगाडा क्षेत्रात त्यांनी एक टॉपची नामांकित बैल हाणली, परंतु एक बैल होता असा, तो बैल, बैलाची गाडी त्यांना चालवायचीच होती आणि त्यांनी मोहिल शेठ धुमाळ यांना, वैभव मामांना खूप फोन केले, खूप विनवण्या केल्या, मला बकासूरच्या गाडी चालवायला द्या, मला बकासूरची गाडी चालवू द्या, चालवायला द्या. परंतु अचानक काल तुम्ही बघितलं, परवा दिवशी रात्री फोन येतोय त्यांना की तुम्हाला बकासूरची गाडी चालवायची. आणि नक्कीच काल मैदानात तिन्ही फेरे त्यांनी गाडी चालवली आणि एवढी एक्साइटमेंट होती त्यांच्या, एवढं इम्प्रेशन होतं चेहऱ्यावरती, खूप आनंद होता. नक्की आनंद व्हायलाच पाहिजे, कारण की बकासूरची गाडी चालवणं एक भाग्यच म्हणावं लागेल, काहीतरी पुण्यच करावं केलं असेल त्या माणसानं, त्या व्यक्तीनं. नक्कीच सुरुवात करूया आपल्या आजच्या व्हिडिओला. आप्पा ड्रायव्हर कारुंडेकर नक्की आहेत कुठले ते, नक्की ते सगळ्यांना माहिती आहे. तो ड्रायव्हर पळतो, आपण एक वेगळीच, आपला एक वेगळाच विषय असतो. आता नवीन नवीन सुरुवात करतो मी व्हिडिओंना, कारण जो ड्रायव्हर आता बघितलं तुम्ही बकासूरच्या गाडीवरती होते आप्पा ड्रायव्हर कारुंडेकर, नक्की त्यांचा इतिहास बघूया. एक त्यांनी कुठून सुरुवात केलेली आहे आणि कुठूनपर्यंत आता चालू आहे त्यांचा प्रवास. चला मग सुरुवात करू. त्यांचं नाव आहे आप्पा ड्रायव्हर आणि नक्कीच आप्पा ड्रायव्हर हे कोणत्या गावचे आहेत, कोणत्या जिल्ह्याचे आहेत. आप्पा ड्रायव्हर हे आपला जो पंचावन्न लाखाचा जो चिक्या जो आहे, कारुंडेकरांचा चिक्या, त्या गावातले आहेत ते आप्पा ड्रायव्हर. आणि त्यांना उगीच म्हणत नाही आप्पा ड्रायव्हर कारुंडेकर. आणि नक्कीच ते आप्पा ड्रायव्हर हे माळशिरस मधील जिल्हा सोलापूर या ठिकाणचे आहेत. आणि नक्कीच त्यांच्या फॅमिलीमध्ये कोण कोण आहे, त्यांच्या फॅमिलीमध्ये त्यांचे वडील वा एक्सपायर झालेले आहेत, त्यांची आई आहे, त्यांची पत्नी आहे आणि एक मुलगा आणि एक मुलगी आहे. म्हणजे मी असं सांगणं सांगत असं कोण सांगत नाही, परंतु आपल्या बकासूरच्या गाडीवरती ते बसतात म्हटल्यानंतर त्यांची हिस्ट्री हे सांगायला पाहिजे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात हे आप्पा ड्रायव्हर आता पोहोचलेले आहेत, कारण की चौदा देशामध्ये बकासूरचा जो शर्यत आहे ती बघितली जाते. नक्कीच आता बकासूर तुम्ही बघितले आणि बकासूरची गाडी, त्यांना एक प्रश्न खूप विचारण्यात आले होते की बकासूरची गाडी का बांधतात, नक्कीच तुम्ही आता बसताय गाडीवरती म्हटल्यानंतर बकासूरची गाडी बांधतात का? कारण की बकासूरला एवढं स्पीड जे आहे ना ते आजपर्यंत असं कुठल्याच बैलाला एवढं स्पीड नाही, म्हणून त्याला गाडी बांधावीच लागते. कारण की जर बकासूरचं जर गाडी नाही बांधली तर दुसऱ्या बैल नाही पळू शकत त्याच्या एवढा, मग तो दुसरा बैल असा दमून असा फाटीत जाणार. नक्कीच तसंच होतं, कारण की तुम्ही बघितलंय घोटचा सर्जा आणि बकासूर, ज्यावेळेस स- बकासूर आणि घोटचा सर्जा ही जोडी पळते त्यावेळेस असं वाटतं बकासूरला पुढं आहे घोटचा सर्जा, परंतु तसं काही नाही. बकासूरची गाडी बांधली जाते आणि ज्यावेळेस गाडी बांधली जाते त्यावेळेस गाडी फालच होती, कारण बकासूरचा स्पीड ही कंट्रोल होत नाही कुठल्याच अशा ड्रायव्हरला, म्हणूनच गाडी फॉल झाली होती दोन वेळा बकासूरची. त्यामुळे गाडी बांधायची तरी कशी बांधायची, किती स्पीडचा बैल आहे. नक्कीच बकासूरच्या गाडीवरती बसण्याचं स्वप्न त्यांचं पूर्ण झालं. तुम्ही बघितलं गट काढला त्यावेळेस त्यांच्या मनामध्ये एक भीती होती की बाबा मी गाडी पहिल्यांदाच चालवतोय बकासूरची, आणि बकासूरची गाडी चालवतोय म्हटल्यानंतर मला एक मनामध्ये धाकधूक होती की गाडी कशी पळते कशी नाही. कारण की विषय कसा होतो की एक टॉपचा बकासूरचा बकासूरला चालवणं म्हणजे कुणा एऱ्या गेऱ्याचं काम नाही. पण त्यांनी सांगितलं माझं एक स्वप्न होतं की माझ्या मला बकासूरची गाडी चालवायची आणि बकासूर कसा पळतोय ते बघायचे, आणि नक्कीच त्या गाडीवरती बसलो. एक मनामध्ये असं काय जिद्द आली माझ्या, हे काय झालं की मला बकासूरनं गुलालच दिला आणि एक नंबरचा मानकरी मिळवला. नक्कीच त्यांनी सांगितले खरंच या बैलगाडा क्षेत्रातला जर देव आहे तर तो बकासूर, उगीच त्याला का म्हटलं जातं, नक्कीच तो आहेच देव, सगळ्यांना माहिती आहे. आणि नक्कीच आप्पा ड्रायव्हर कारुंडेकर यांची हिस्ट्री तुम्हाला सांगितली की त्यांचे एक स्वप्न होतं बकासूरच्या गाडीवरती, नक्कीच ते पूर्ण झालं. आणि आता बकासूरच्या गाडी कधी दिसतील, नक्कीच दिसतील, लवकर दिसतील बरं का. आणि आप्पा ड्रायव्हर जे आहेत आता कारुंडेकर, ते आता सध्या मथुरा फार्म उर्मिलाताई गायकवाड यांच्या घरचा साथ जो पळतो अर्जुन आणि कंदूरचा राजा यांच्या गाडीवरती ते फिक्स असतात, कारण ते खूप जवळचे आहेत, कारण की ते इमानदारीने वागतात, कारण को खूप मोठा विश्वास उर्मिलाताई यां- यांनी त्यांच्यावरती ठेवलेला आहे. म्हणून काल एक बघितलं, ज्यावेळेस कंदूरचा राजा ज्यावेळेस पळत होता त्यावेळेस कंदूरच्या राजाच्या गाडीवरती विठ्ठल नाना बसले होते, कारण की त्यांना माहिती आहे भुंगा त्यांच्याशिवाय पळत नाही इकडे भागात. आणि नक्कीच ते पण नामांकित बैल जॅकी आहेत. खूप साऱ्या शुभेच्छा देतो मी पुन्हा एकदा आप्पा ड्रायव्हर यांना, कारण की बकासूरची गाडी त्यांनी चालवली आणि सबंध महाराष्ट्रात त्यांना समजलं असेल की आप्पा ड्रायव्हर पण काय चीज आहे, काय गाडी चालवू शकतायत. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि नक्कीच आपला बकासूर काल गुलालामध्ये आलाय, एक नंबर केला, खूप छान वाटलं. आणि काही आहेत बकासूर विरोधक, एक त्यांना एवढंच सांगणं की जळू नका बस.